हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर आजचा वार आहे मंगळवार आणि मंगळवारची नखं काढायचं काम असतं आमचं दर आठवड्याला. तर इथे सकाळी सकाळी मी दोघांचीही नखं काढत आहे. माझं सगळं आवरून झालेलं होतं. या दोघांनाही उठवलं, त्यांचे नखं काढून घेतले पहिल्यांदा आणि मग त्यानंतर त्या दोघांना पाठवलं आंघोळीला. आणि इथे माझं चाललेलं आहे स्वयंपाकाचं काम. तर सगळ्यात आधी मी अशी कणिक मळून घेते आणि कणिक मळताना मी पूर्ण पूर्ण कणिक मळते, म्हणजे ती थोडी ठेवायची थोडी असं सकाळच्या गडबडीत मला नाही शक्य होत. म्हणजे जो काय वेळ द्यायचा आहे त्या कामाला तो एकदाच मळायला जो वेळ द्यायचा आहे ना, काय दहा दहा ते बारा मिनिट तो एकदाच द्यायचा, पुन्हा त्यात मळत बसणं बसायचं ते नाही जमत. अशा वेळेला मग एकदमच सगळी मी कणिक मळून ठेवत असते. साधारण सव्वा आठची वेळ असेल आणि दोघांनाही पाठवलं आंघोळीला आणि म्हणलं की आपलं हे काम चालू ठेवावं, कारण साधारण साडेनऊपर्यंत तरी सगळं आवरावं लागतं, स्वयंपाक वगैरे. आणि त्या दोघांचंसुद्धा त्यांचं ते आवरतात, त्यांचं काही टेन्शन नाही. एकदा आंघोळीला पाणी दिलं की त्यांचं ते आवरतात. तर बघा इथे आंघोळीला जायच्या आधी चाललेलं आहे ब्रश काढून दे, नवीन पेस्ट आणलेली होती तर मी ओरडते कारण ते व्यवस्थित घेत नाहीत, मग ते सगळी बाहेर येते आणि मग ती व्यव वाळून जाते, मग ते काही म्हणजे खूप खराब होतं. त्यामुळे मग मीच काढून देते त्यांना सकाळच्या गडबडीत. तर कणिक मळून झालेली आहे, आता करायची आहे मटकीची उसळ. आता जेव्हा गडबड असते तेव्हा अशीच काहीतरी भाजी म्हणजे बटाटा किंवा ढबू अशी जी फळभाजी किंवा अशी जी मोड आलेले कडधान्य ह्या अशा प्रकारच्या भाज्या बघा पटकन होतात, म्हणजे त्याला काही जास्त करत बसावं लागत नाही. त्यामुळे मग मी जेव्हा अशी मग लवकर आवरायचं असेल ना तर त्यावेळेला मी अशा प्रकारेच काहीतरी करत असते. तर ही जी मटकी आहे ती मी बाजारातूनच आणलेली होती आणि पटकन कसं आवरते तर बघा कणिक मळून घेतली, एक दहा मिनटं गेली त्यामध्ये, त्यानंतर एका बाजूला ठेवून दिली आणि आता कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आवश्यक तेवढं. आणि आता इथे क कढईतलं तेल तापेपर्यंत कांदा चिरून घेते. तर हे अशा प्रकारे मी करत असते, म्हणजे आधी ती तयारी करत बसायचं हे ते ते सुद्धा नाही जमत घाईच्या वेळेला. तर जोपर्यंत तेल तापते तोपर्यंत छान कांदा माझा इथे चिरून झाला आणि आता कांदा परतायला टाकलेला आहे.
तर आता काय करणार, कांदा परतेपर्यंत टोमॅटो चिरून घेणार. म्हणजे जोपर्यंत कांदा लालसर असा गुलाबीसर होत आहे तोपर्यंत आपला टोमॅटोसुद्धा चिरून होईल, म्हणजे तिथेही वेळ वाचतो. तर बघा इथे कांदा परतत परतत माझं टोमॅटोचं चाललेलं आहे आणि टोमॅटो चिरून झाला. आता याच्यामध्ये हळद, तिखट वगैरे घातलेला आहे. जो काय मसाला असतो तो घरचाच मसाला आम्ही वापरते. तर कांदा लसूण चटणी तर ते घालून झाली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये आता मस्तपैकी टोमॅटो घालत आहे. तर टोमॅटोने एक छान चव येते बघा. टोमॅटो परतून झाल्यानंतर जी काही मटकी होती तर ती मी आता इथे घातलेली आहे आणि तीसुद्धा छान परतून घेणार आहे, मीठ वगैरे घालून त्याच्यामध्ये, त्यामुळे छान शिजते लवकर. आणि थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे. तर ही जी मटकी आहे ना ती मी बाजारातून आणलेली होती तयारच आणि रविवारच्या बाजारातून. तर म्हणलं आज मंगळवार आहे, करून टाकूया, नाहीतर पुन्हा वास वगैरे यायचा, त्यामुळे मग आज केली. आणि आवडती दोघांनाही मटकी इतकी आवडते ना की रोज दिली तरी ते खाऊ शकतात आणि मलासुद्धा खूप आवडते. तर बघा इकडे आता थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून दिलेलं आहे मटकी शिजण्यासाठी. त्याला एक दहा मिनिट लागतील, तोपर्यंत इकडे आपल्या चपात्या होऊन जातील. चपात्या किती एक सात ते आठच करणार आहे, म्हणजे टिफिनसाठी आमच्या तिघांच्या आणि आल्यानंतर खायला वगैरे लागली तर अशा बघूया आता किती होत आहेत ते. तर स्पीड पण आहे तसं, काही वेळ लागत नाही. तर दहा ते पंधरा मिनटामध्ये होऊन जातात या चपात्या, कारण वरची म्हणजे तव्यातली चपाती भाजेपर्यंत आपली खालची लाटून झालेली असते पोळपाटावरची, त्यामुळे तसा फारसा वेळ लागत नाही. जर आधेमध्ये ह्या दोघांनी काही काम लावलं तरच गॅप पडतो आणि मग थोडासा वेळ लागू शकतो, पण असं जर कंटिन्यू करायला घेतलं तर अजिबात वेळ लागत नाही. तर ही आता रोजची सवय झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वरची चपाती अजून पलटायची आहे, तवर इथे माझी खालची त चपाती जी आहे ती अर्धी होतसुद्धा आलेली आहे. म्हणजे असं तर त्यामुळे पटपट होतं, वेळ लागत नाही आणि स्पीड पण आहे तसा. तर बघा इथे छान आपली चपाती अशी पोळपाटभर अशी होत आलेली आहे आणि तरी पण म्हटलं चला अजून थोडी मोठी करूया, कारण छोट्या चपाती लगेच संपून जाते आणि मग मुलं म्हणतात की दोन वगैरे नाही त्यांना चालत दिलेल्या, त्यामुळे मग एकच आपली द्यायची मोठी एक आणि थोडंसं वरती देते मी चतकोर किंवा अर्धी काय म्हणतील त्यानुसार. तर मोठी दिली तर त्यांना तेवढंच म्हणजे बरं वाटतं किंवा खाल्लं जातं, हे आपला हेतू झाला. तर बघा इथे चपाती करता करता गौरांग आला होता, त्याची आंघोळ झाली, त्याने स्वतःच कपडे घातलेले आहेत आणि टाय लावण्यासाठी आलेला आहे. तर त्याचा टाय लावून दिला आणि राहिलेल्या चपात्या पुन्हा एकदा मी इथे करून घेतल्या. तोपर्यंत आर्याची चाललेली होती आंघोळ, तर त्यानंतर तीसुद्धा येईल टाय लावण्यासाठी. तेवढी एकच गोष्ट रोज फक्त करून द्यावी लागते टाय बांधण्याची, नाहीतर शूज, सॉक्स, बाकीचे स्वतःचे कपडे स्वतः घालणे हे सगळं ते करतात. स्वतःचं आवरायचं स्वतः, हे सगळं ते आपलं आपणच करतात. आणि घाई ग गडबड असते ना सकाळची, त्यामुळे अजिबात आवरत बसायला वेळच नसतो. तर करतात दोघेही आपापलं. आणि टिफिनसुद्धा भरतात कधी कधी, पण मीच टिफिन भरून देते, कारण काय सांडासांडी वगैरे व्हायला नको म्हणून. आणि मग बॉटल वगैरे भरतात गौरांग, आर्या दोघेही आमच्या ज्या वॉटर बॉटल आहेत त्या भरतात आणि मी जे टिफिन भरलेले असेल ते टिफिन बॅगेमध्ये ठेवायचं काम करतात. तर एवढं जरी सकाळची छोटी छोटी मदत मुलांनी केली तरी तेवढंच आपलं काम हलकं होतं आणि दोघेही करतात. तर बघा इथे चपाती झाल्यानंतर तीन भाकरीसुद्धा मी करून घेतल्या. तर चपाती डब्यासाठी आणि भाकरी मग घरी जेवणासाठी यांना वगैरे, तर ते इथे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता हे सगळं आवरायचं, इथलं स्वच्छ करायचं किचन ओटा आणि मग त्याच्यानंतर डबेसुद्धा भरायचे आहेत. तर दोघांना सकाळी ते नाश्त्याला मी सॉस थोडासा राहिलेला होता, टोमॅटो केचप असतो ना तो, तर म्हटलं तो संपवून टाकावा म्हणून दोघांनाही एका चपातीवर घातला आणि रोल करून द्यावा म्हटलं. पण आर्या म्हणली की मला नको आहे सॉस, मग जो आहे तो अर्ध्या एकाच भागात लावला आणि तो गौरांगला द्यायला सांगितला. आणि तिला हवी होती मटकीची उसळ रोल करून, मग तिला तर त्यानुसार रोल करून तिला मटकीची उसळ तिला खूप आवडते, नुसती म्हणली तरी ती खाते. आणि ते आता डब्याचं काम करायचं आहे, म्हणजे डबे भरायचं. तर आधी किचन ओटा स्वच्छ क्लीन करून घेतला. मी काय सकाळच्या वेळेला जास्त करत बसत नाही, अगदी घासून पुसून वगैरे, कारण तेवढा वेळ पण नसतो. फक्त आपल्या वरच्यावर हात फिरवून घ्यायचा, जे काही असेल ते परत संध्याकाळी होतच आहे. तर बघा इथे आता डबे भरत आहे मी. आणि आता साधारण नऊ वाजायला आले असतील, नऊ सव्वा नऊ झालेले असतील. तर तसं म्हणलं तर लवकरच आवरलेलं आहे. आणि मग भात वगैरे किंवा भात वरण जो कुकर असतो तो नंतर आमच्या आई लावतात गरम गरम, पण आत्तापासून लावून मग ते खावं वाटत नाही, तो थंड होऊन जातो, त्यामुळे मग ते लावतात नंतर. तर मी फक्त चपाती, भाजी, भाकरी हे असं करून जात असते. म्हणजे थोडासाच असतो स्वयंपाक, काय जास्त नसतो, पण ह्यालासुद्धा जातो तास सव्वा तास जातोच तसं म्हणलं तर.
आणि जर इथे सगळे डबे भरून झालेले आहेत. आता त्या दोघांना सांगितलं की तुम्ही टिफिन बॅग, बॉटल वगैरे भरून, तर बघा इथे त्यांनी आणलेलं आहे आणि दोघेही स्कूलला जायला निघालेले आहेत. आणि माझंसुद्धा सगळं आवरून झालेलं आहे. साधारण दहाला दहा कमी वगैरे असतील. चला मग आता मी जाते स्कूलमध्ये आणि भेटूयात मग आता उद्याच्या व्लॉगमध्ये. सर्वांनी आपापली काळजी घ्या. Take care, bye.